इचलकरंजी महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रशासन यंत्रणा सज्ज झाली आहे. 16 प्रभागातील 65 जागांसाठी 230 उमेदवार निवडणूक रिंगणात असून 15 जानेवारीला मतदान होणार आहे. 13 जानेवारीला संध्याकाळी 5:30 वाजता प्रचाराची सांगता होणार असून 16 जानेवारीला मतमोजणी होईल. मतदान आणि मतमोजणी प्रक्रियेसाठी प्रशासकीय पातळीवर तयारी पूर्ण झाल्याची माहिती निवडणूक अधिकारी पल्लवी पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. इचलकरंजी महापालिका निवडणूक अधिकारी पल्लवी पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली. इचलकरंजीत 2,48,907 मतदार असून 16 प्रभागातील 65 सदस्यांसाठी 230 उमेदवार नशीब आजमावत आहेत. 15 जानेवारी रोजी 302 केंद्रांवर मतदान होईल. त्यासाठी 713 बॅलेट युनिट आणि 367 कंट्रोल युनिट सज्ज असून मतदान केंद्रावर आवश्यक सोयीसुविधा दिल्या आहेत. निवडणूक कामकाजासाठी 17 आणि राखीव 4 अशा क्षेत्रीय अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. इचलकरंजीत एकही संवेदनशील मतदान केंद्र नाही, पण गर्दीची शक्यता आणि खबरदारीचा उपाय म्हणून 74 मतदान केंद्र संवेदनशील म्हणून निश्चित केली आहेत. मतदान आणि मतमोजणी कालावधीत इचलकरंजीत 1510 अधिकारी, कर्मचारी आणि 302 पोलीस कर्मचारी नियुक्त केले आहेत. 14 जानेवारीला संध्याकाळी राजीव गांधी भवनमधून निवडणुकीचं साहित्य वितरित केलं जाईल आणि मतदानानंतर त्याच ठिकाणी साहित्य संकलित केलं जाईल. सुमारे 1199 दुबार मतदारांनी स्वयंघोषणापत्र दिलं असून उर्वरित 1522 मतदारांच्या नावासमोर दुबार असा शिक्का मारलाय. मतदान केंद्रापासून 100 मीटर अंतराबाहेर मोबाईलसाठी स्वतंत्र मोबाईल संकलन कक्ष असेल, तर 16 जानेवारीला सकाळी 10 वाजता मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. प्रत्येक प्रभागासाठी 2 टेबल आणि 16व्या प्रभागासाठी 3 टेबल अशा एकूण 33 टेबलवर मतमोजणी होणार आहे. दुपारी 1 वाजेपर्यंत निवडणूक निकाल जाहीर होण्याची शक्यता पल्लवी पाटील यांनी वर्तवली. यावेळी उपायुक्त नंदू परळकर, विजय राजापुरे, नितीन बनगे उपस्थित होते.